नमस्कार, आपले Shri Swami Samarth Akkalkot या चॅनेलवर स्वागत आहे. आपल्या हिंदू सनातन धर्मात प्रत्येक गोष्टीचे स्वतःचे महत्त्व आणि वैशिष्ट्य आहे. यातील सर्वात विशेष म्हणजे शंखपूजा, ज्याचा वापर दररोज घरांमध्ये, मंदिरांमध्ये केला जातो. मंदिरात ठेवलेला शंख अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. पौराणिक मान्यतेनुसार समुद्रमंथनाच्या वेळी अमृत मिळविण्यासाठी चौदा रत्नांचा जन्म झाला, त्यापैकी एक शंखही होता. त्यामुळे हिंदू कुटुंबांमध्ये याला विशेष महत्त्व आहे. पूजेच्या वेळी शंख असणे अनिवार्य आहे. शंख वापरल्याने व्यक्तीला अनेक फायदे होतात. शास्त्रानुसार गुरुवारच्या दिवशी शंखावर कुंकू तिलक लावून भगवान विष्णूची पूजा करावी. यामुळे गुरु ग्रह चांगला होतो. माणसाच्या आयुष्याला चांगला वास येतो. आरोग्य वर्षभर चांगले राहते. दुसरीकडे शुक्र ग्रहाला बल देण्यासाठी शंख पांढऱ्या कपड्यात ठेवावा. यामुळे व्यक्तीचा शुक्र ग्रह बलवान होतो. त्याचप्रमाणे बुध ग्रहासाठी बुधवारी शंखात पाणी आणि तुळस टाकून शालिग्रामचा अभिषेक केल्यास बुध ग्रह रोगमुक्त होतो. दर गुरुवारी शंखावर कुंकू तिलक लावावे. असे केल्याने भगवान विष्णूची विशेष कृपा प्राप्त होते. जीवन आनंदाने भरून जाते. माणसाच्या सर्व समस्या दूर होतात. सोमवारी शंखामध्ये दूध भरून भगवान शंकराला अर्पण केल्यास राशीचा चंद्र बलवान होतो. मंगळ ग्रहाला बल देण्यासाठी मंगळवारी शंख फुंकून सुंदरकांड पठण करावे. त्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे मंगळाच्या अशुभ स्थितीमुळे होणारे वाईट परिणाम शांत होतात. राशीमध्ये सूर्याची स्थिती अनुकूल होण्यासाठी रविवारी सूर्यदेवाला पाण्याने भरलेला शंख अर्पण करावा. त्यामुळे शरीराला नवी ऊर्जा मिळते. Shri Swami Samarth. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.